इतर जिल्ह्याप्रमाणेच कंत्राटी शिक्षक भरती सोलापूर जिल्ह्यामध्ये पुढील आठवड्यात पूर्ण करण्याचे निर्देश म्हणजे सूचना गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवलेल्या आहेत. तरी यामधील तालुकानिहाय जे जागा आहेत तर अक्कलकोटमध्ये सहा, बार्शीमध्ये चार, करमाळ्यात सहा, माढा आठ, माळशिरस अकरा, मंगळवेढा सात, मोहोळ दोन, पंढरपूर पाच, सांगोला चार असे एकूण टोटल त्रेपन्न कंत्राटी शिक्षक भरती सोलापूर जिल्ह्यामध्ये करणार आहेत. म्हणजे हे त्रेपन्न जागा फेज टू किंवा येणारी अभियोग्यता चाचणी तिसरी म्हणजे tait 3 यामधील या त्रेपन्न जागा कमी होणार आहेत. या जागा फक्त नऊ तालुक्यातील आहेत. तर त्रेपन्न जागा कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत असे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी म्हटलेले आहे. तर प्रत्येक अभियोग्यताधारकाला माझी एकच कळकळीची विनंती आहे की आपल्या गावात किंवा आपल्या शेजारील गावामध्ये म्हणजे जो कॅन्डिडेट ज्या तालुक्यात आहे त्यातील शेजारचे जे गाव असतील त्यामध्ये आपण पाहू शकतो की कोणत्या शाळेमध्ये दहापेक्षा जर पटसंख्या कमी असेल तर त्या ठिकाणी आपण सांगून त्या जागा दहापेक्षा किंवा दहा किंवा दहापेक्षा जास्त करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कारण सांगली जिल्ह्यामध्ये जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी असे म्हटले आहे की आमच्या शाळेवर विद्यार्थी जास्त आहेत, पण सर्वच विद्यार्थ्याचे आधार अपडेशन झाले नाही, म्हणजे संच मान्यता झालेली नाही, तरी त्यांना टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जर टॅब उपलब्ध करून दिला तर जे आपल्या सोलापूर जिल्ह्यामधील जे त्रेपन्न शाळा आहेत त्या शाळेवरही जर विद्यार्थी वाढलेले तर आपणास ह्या जागा त्रेपन्न कंत्राटी पद्धतीने भरल्या जाणार नाहीत. या जागा वाढीव फेज टूमध्ये किंवा अभियोग्यता चाचणी तिसरी यामध्ये सुद्धा येऊ शकतील. हे फक्त सोलापूर जिल्ह्यातील कॅन्डिडेटसाठी नसून सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी आपापल्या गावामध्ये अशा प्रकारचे राबवायचे आहे.